पुढच्या बातमीकडे वळूयात. बीडच्या आष्टी तालुक्यामधल्या ससाणी वस्तीवर जाण्यासाठी पक्का रस्ता नाहीये. रस्ता नसल्यामुळे एका महिलेला प्रसूतीसाठी बाजेवरून मुख्य रस्त्यापर्यंत आणण्यात आलं. परिसरातील नागरिकांनी अनेकदा तक्रार करून सुद्धा प्रशासनानं दखल घेतलेली नाही. यावेळेला नागरिकांनी खंत व्यक्त केलेली आहे.
बीडमध्ये आणखी एका टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई. टोळीने एकूण अकरा गुन्हे केल्याचं निष्पन्न. धाराशिव जिल्ह्यातील बबन शिंदे टोळीवर मकोका कारवाई. बीडमध्ये बदलीच्या आदेशाविरोधात पोलिसांनी मॅटचं दार ठोठावलं. बदलीचा निर्णय अंतिम निकालाच्या अधीन असेल, मॅटचे आदेश. काही दिवसांपूर्वी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडून तडकाफडकी बदली करण्यात आली होती.
बीडमधील बिंदुसरा धरण ओव्हरफ्लो. रात्रीच्या वेळी पडलेल्या पावसानं धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ. पन्नास वर्षानंतर पहिल्यांदाच मे महिन्यामध्ये धरण ओव्हरफ्लो.
वडवणी तालुक्यामधल्या सुरडी थोट इथे नदीला पूर. पिंपळनेर बीडकडे जाणाऱ्या पंधरा गावांचा तुटला संपर्क.
बीडच्या भंडारवाडीतील शेतकऱ्याचा कांदा पावसात भिजला. सततच्या पावसामुळे.